सासूसासरे नको, मग अनाथ मुलाशी लग्न करा. उभ्या आयुष्यात पहिल्यांदा नवऱ्याच्या बाजूनं आलेला लेख वाचला आणि तोही एका स्त्रीने लिहिलेला. प्राजक्ता गांधी लिहितात परखडपणे, मुलींनो, तुम्ही तुमच्या आईबापाच्या काळजाचा तुकडा असता, तसा तुमच्या नवराही खूप लाडाकोडात वाढलेला असतो. त्यालाही कळा देऊनच आईने जन्माला घातलेला असतो. तुम्हाला वाटतं तसं गटाराच्या बाजूने उचलून आणलेला नसतो. लग्नापर्यंत तोही शिक्षण, करिअर, मित्रपरिवार यात छान बिझी असतो. तेव्हा संसार करायचा त्याचा अनुभव तुमच्यासोबतच सुरू होतो. आईबापाच्या संसारात तुमचा जितका नॉमिनल रोल असतो तितकाच त्याचाही असतो. त्याला सगळं समजायला हवं ही अपेक्षा आणि त्याला काहीच समजत नाही हा तर्क दोन्ही अतिरेकी आहेत. तुमची पाळी आल्यावर लगा लगा तो तुमच्या उशा पायथ्याशी बसेल, डोकं हातपाय चेपून देईल अशी अपेक्षा करू नका. लाखो मुलांना असा काही त्रास असतो हे माहीत नसतं, कारण त्याच्या आईला कदाचित तेवढा त्रास झालेला नसतो. तेव्हा गेट व्होकल. तोंड उचकटून सांगायचं अमुक कर किंवा तमुक कर, सांगायचंही नाही आणि केलं नाही म्हणून तोंड पाडून बसायचं हे जमणार नाही. नवऱ्याची आर्थिक लायकी काढताना आपल्या बापाने आपल्याला काय लाईफस्टाईल दिली आहे ते बघावं. आपण आपल्या हिमतीवर काय करू शकतो ते आजमावावं आणि मग विषय काढावा. तुम्ही जसं उंची, अनुरूपता, पगार, स्थावर जंगम इस्टेट, घरातलं स्थान बघून लग्न करता, तसं तो रूप, रंग, फिगर वगैरे वगैरे बघून करतो. व्यवहार आहे, इमोशनल व्हायची गरज नाही. तुम्ही ठोकून वाजून लग्न करणार आणि त्याने बघता क्षणी हो म्हणावं असं होत नसतं. तुम्हाला तुमची आई प्रिय आहे तशी त्यालाही त्याची आई प्रिय आहे. तुमच्या आईला जसा लेकीच्या संसारात इंटरेस्ट असतो तसा त्याच्या आईलाही असतो. मुलगा म्हणजे काही देवीला सोडलेलं कोकरू नव्हे विसरून जायला. तो मजेत आहे ना, त्याला काही त्रास होत नाही ना, हे वेळोवेळी त्याचे आई बाप चेक करणारच.
सासू सासरे नकोच असतील तर अनाथ मुलाशी लग्न करावं. तुम्ही तासन तास आईशी बोलणार आणि तो दहा मिनिट बोलला की तुमचा जळफळाट होणार, हे चालणार नाही. तुम्ही यायच्या खूप आधीपासून आई आहे त्याच्या आयुष्यात, तेव्हा शांत राहा. या मुद्द्यावरून फालतू ब्लॅकमेलिंग करू नका. आईबरोबरच मित्र आईबरोबरच मित्र मैत्रिणी ही त्याच्या जगण्याचा अविभाज्य भाग असणार, त्या बाबतीत अडवणूक नको. दळण, लॉन्ड्री, स्वयंपाक, आला गेला, स्वच्छता, आर्थिक बाबी, प्रवासाचं नियोजन इत्यादी इत्यादी बाबींत परफेक्ट नॉलेज असणाराच नवरा हवा असेल तर विधुराशी किंवा घटस्फोटित मुलाशी लग्न करावं. त्यांना नक्कीच जास्त अनुभव असतो. आणि परत एकदा, आपलं काय म्हणणं असेल ते समोरून सांगावं. मुलांना आईने मनातलं ओळखून दाखव बरं सारखे फालतू गेम्स शिकवलेले नसतात. आणि हो, तुमच्या आईला त्याच्याकडून मान हवा असेल तर तुम्हीही त्याच्या आईशी नीट वागा. मित्रांनो, खरंच अप्रतिम लेख आहे. तुम्हालाही आवडला असेल तर अभिमानाने शेअर करा. धन्यवाद.